नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची तांत्रिक पडताळणी सुरू झालेली आहे. या पडताळणी अंतर्गत पात्र असलेल्या काही महिलांच्या बँक खात्यात शासनाकडून 1 रुपया जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामुळे अशी अफवा पसरण्याची शक्यता आहे की शासनाकडून माझी लाडकी बहीण योजनेमधून फक्त 1 रुपयाच दिला जाणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता राज्यातून असंख्य अर्ज प्राप्त झालेले आहेत. यातील पात्र महिलांना या योजनेचा लाभ देण्याकरिता तांत्रिक पडताळणी आता सुरू करण्यात आलेली आहे. या तांत्रिक पडताळणीकरिता काही पात्र महिलांच्या बँक खात्यात शासनाकडून 1 रुपया जमा करून एक प्रकारे तांत्रिक तपासणी केली जाणार आहे. मित्रांनो, जेणेकरून पूर्ण लाभ पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा करतेवेळी काही तांत्रिक समस्या उद्भवणार नाही. मात्र मित्रांनो, अशा प्रकारे तांत्रिक पडताळणी करताना काही अफवासुद्धा पसरवण्यात येऊ शकतात, जसे की शासनाकडून या योजनेमधून फक्त 1 रुपयाच दिला जाणार आहे. तर मित्रांनो, महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी असे सांगितले की या योजनेद्वारे अर्ज सादर केलेल्या निवडक पात्र महिलांच्या बँक खात्यात प्रायोगिक तत्वावर प्रत्येकी 1 रुपया जमा करण्यात येणार आहे. यंत्रणेची पडताळणी झाल्यानंतर पुढील संपूर्ण लाभ हा दिला जाणार आहे. मात्र या 1 रुपयाच्या पडताळणीमुळे गैरसमज किंवा अफवा पसरण्याची शक्यता असल्याकारणाने त्याबाबत आता शासनाकडून माहिती देण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुमच्या जवळच्या कुणाच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा 1 रुपया जमा झाल्यास ती केवळ यंत्रणेची तांत्रिक पडताळणी आहे असे या ठिकाणी समजावे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहते. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.